Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी नवीन प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. त्यानुसार प्रभाग क्रमांक सहा या प्रकारे. प्रभाग क्रमांक सहाची लोकसंख्या आहे एकूण एक्केचाळीस हजार सत्याहत्तर, अनुसूचित जाती दहा हजार दोनशे तेरा, अनुसूचित जमाती पाचशे पंचेचाळीस. यामध्ये देगाव बसवेश्वर नगर, दमाणीनगर, देगाव कोयनानगर, प्रतीक्षा बंगलो, दमाणीनगर, सन सिटी, थोबडे वस्ती, लक्ष्मी विष्णुचाळ सेटलमेंट भाग व परिसर. उत्तर बसवेश्वर नगर सन सदुसष्टच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून पूर्वेकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने टी पी चार फायनल प्लॉट नंबर एकशे अडतीसच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यांपर्यंत कॅनलपर्यंत. पूर्व टी पी चार फायनल प्लॉट नंबर एकशे अडतीसच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून कॅनलपासून नैऋत्येकडे कॅनलने शुभम हॉस्पिटॅलिटीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे दक्षिणकडे रस्त्याने इंद्रधनु अपार्टमेंटच्या दक्षिण कोपऱ्यापर्यंत, वाया मरियाई चौक येथून पुढे इंद्रधनु अपार्टमेंटच्या दक्षिण सीमेने इंद्रधनु अपार्टमेंटच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून रस्त्याने लक्ष्मी चाळीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने रामवाडी पोलीस चौकीजवळील नाला ब्रिजपर्यंत. दक्षिण रामवाडी पोलीस चौकीजवळील नाला ब्रिजपासून पश्चिमेकडे नाल्याने सन एकशे पाचच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे नाल्याने व रस्त्याने सेटलमेंट फ्री कॉलनी येथील विठ्ठल रुक्माई मंदिराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, पुढे पश्चिमेकडे रस्त्याने वांगी रोडवरील तुळजाभवानी किराणा दुकानाच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, पुढे वांगी रोडने सलगर वस्तीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे जुने शहर हद्दीने टी पी चार फायनल प्लॉट नंबर छत्तीस श्री सावंत यांच्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने बेलाटी रोडने शहर हद्दीपर्यंत म्हणजेच देगाव सन अठ्ठ्याण्णवच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम देगाव सन अठ्ठ्याण्णवच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे शहर हद्दीने बसवेश्वर नगर सन सदुसष्टच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच ब्रॉडगेजच्या रेल्वे रुळापर्यंत.